मी शेतकरी पंजाबराव विश्वासराव बोचे, पणज, तालुका अकोट, जिल्हा अकोला. मी यावर्षी महाबीजची केळी पेरलेली आहे. महाबीजचं केळीचं उत्पन्न इतकं चांगलं आहे की त्याच्यात विशेष म्हणजे ते रोगीट जे झाडं येतात बाकी कंपनीमध्ये, ते महाबीजमध्ये बिलकुल नाही. आणि महाबीजची 28ची ते 30ची रास आहे. बाकीही केळी माझ्या शेतात आहे, त्याची रास 18 ते 20 आहे. पण त्याच्यात हे महाबीजची केळी इतकी चांगली आहे की शेतकऱ्यांना मी माझ्या इथून जवळपास हे जे सेकंडचं बी आहे 30,000 बुक झालेलं आहे. मी हे जे महाबीजची केळी पेरली याला कारणीभूत फक्त श्री लहाने साहेब. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही एक वेळ महाबीजची केळी पेरा, तुम्हाला जर त्याच्यात घाटा आला तर मी माझ्या पगारातून तुमच्या उत्पन्नाचे पैसे काढून देईल. त्यामुळे मी ही महाबीजची केळी पेरली. तसंच आमच्या इथं जिल्हाधिकारी अस्तिक कुमार पांडे व जिल्हाधिकारी अशोकराव अमानकर साहेब हे असताना त्रिचीचा दौरा केला होता. त्या दौऱ्यामध्ये त्रिचीमध्ये हे लक्षात आलं की हे जे सर्टिफिकेट पाहिजे ते फक्त केळीसाठी, की जे रोगीट झाडं बाकी कंपनीमध्ये 10% येतात तिथेच शेतकरी हा मरतो. तो जर माल हे बी सर्टिफिकेट फक्त महाबीजजवळ आहे, बाकी कोण्याही कंपनीजवळ नाही. ही बाब मी आमचे जुने जिल्हाधिकारी एकनाथजी डवले साहेब हे सध्या कृषी सचिव आहेत, यांना मी ज्यावेळेस विम्याचा नाना पटोलेंनी मिटिंग लावली विम्याच्या बाबतीत, त्यावेळेस मी साहेबांना म्हटलं की साहेब, कमीत कमी हे सर्टिफिकेटच्या बाबतीत तरी कंपन्यांना तुम्ही हे करा, त्याच्यानं शेतकऱ्याचा जो घाटा आहे तो कमीत कमी निघते. 10% झाडं मेले म्हणजे तिथं शेतकऱ्याचा हा नफा गेला. आणि आम्ही तर आमच्या एरियात जास्तीत जास्त केळीचं उत्पन्न घेतात, तर आम्ही लोकांना म्हणतो की महाबीजशिवाय लावू नका. महाबीज जो सर्टिफिकेट आहे, महाबीज सरकारी संस्था आहे, महाबीजचे जे अधिकारी आहेत ते वेळोवेळी सहकार्य करतात. ट्रायकोडर्मा, PHB, ॲक्झोबॅक्टर यांच्यावर त्यांचा जोर जास्त आहे. ते टाकल्यामुळे शेती सुधारते. जे लोक सांगतात की बा पहिल्या वर्षी टाकलं उत्पन्न येत नाही, पण मला ते टाकल्यामुळे चांगल्या प्रकारे उत्पन्न आलेलं आहे.